जय शबरी माता, जय एकलव्य. शबरी माता भिल्ल आदिवासी विकास संस्था, महाराष्ट्र राज्य, दीपक भाऊ बर्डे यसने नेतृत्वाखाली मैं आज पिंपरखेड तांडा या ठिकाणं आपली आदिवासी भिल्ल समाजनी वस्तीनीसाठी म्हणजे वस्तीनी पाहणी करायला येईल समय. तर या जागावर 25-40 एक घरं असत. तर पूर्ण पूर्ण आपला आदिवासी बांधव ऊस तोडायला जायचं आणि हे आजीन ते 40 वर्षापासून या जागावर राहत, तरी पण ह्या पिंपरखेड ग्रामपंचायतनं त्यासनाकडं काहीच लक्ष द्यायना. त्यासला घरकुलासाठी घरकुलना, रेशन कार्डनी कुठलीही योजना यासला भेटना. आणि भारत देश स्वतंत्र होईसन सांगत 75 वर्ष व्हायना, आदिवासी समाजला न्याय मिळाला पाहिजे बा. आणि यासला घरकुल सुद्धा ना असत बा. ह्या ग्रामपंचायतनं यासनाकडं आजपर्यंत कुठलाही लक्ष द्यायला ना असत. पुढे आजी, तुमना नाव का असं?
राजूबाई.
पूर्ण नाव सांगा.
राजूबाई रामदास माळे.
माळी. तुम्हाला किती वर्षापासून रथ?
आम्ही गंज किती बी आता किती म्हण तिसरी पिढी चालली सामने.
असं.
हो.
आणि आटला सरपंच, या सरपंचकडं तुम्ही काहीच मागणी करत ना का?
गंज मागणी करत, ते लोक सांगत आम्हाला मागूच नका म्हण.
मग का सांगत ते? काय नेमका का सांगत?
तिकडे जा म्हण असं सांगत.
असं का? ही जागा तुम्हाला, ही जागा ग्रामपंचायतनं देईल सर का?
हा.